नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण वांग्याची रस्सा भाजी येथे पाहणार आहोत. या अगोदर आपण भरलं वांग आणि डाळ वांग ही रेसिपी आपल्या चॅनलवर पाहिली. आज आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी रस्सा भाजी जर सरभरीत केलं तर मुलंही चुरून मुरून खातात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, परंतु चव इतकी अप्रतिम होते की सगळेजण अगदी आवडीने खातात. शिवाय झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम येथे चार वांगे आपण पाहून घ्यायचे आहेत. कीड वगैरे असेल तर ते वांग बाजूला काढून घ्यायचं आहे. छान काटवळ आणि कमी बियाची वांगे येथे आपण काढून घेतलेले आहेत. काटे जर नको असेल तर ते सुद्धा कट करून घ्यायचे. कोथिंबीर येथे धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला भाजीसाठीचं वाटण एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे येथे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला अर्धा वाटी यामध्ये धने घालायचे. धन्यामुळे वांग्याची भाजी नेहमी छान लागते. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या गावरान येथे काढून घेतलेल्या आहेत. खोबऱ्याचे काप येथे अर्धा वाटीच्या प्रमाणात घेतल्या. एक अद्रकचा तुकडा येथे आपण काढून घेतला. आता सर्वप्रथम सर्वप्रथम येथे छोटं मिक्सरचं भांडं घेऊन खोबऱ्याचे काप, लसूण, आलं आणि त्यानंतर कोथिंबीर याचं वाटण सर्वप्रथम आपण करून घेणार आहोत. मिक्सरला अगदी दरदरीत म्हणजे जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. आता वाटण झाल्यानंतर हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये धने आणि शेंगदाणे याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. धने आणि शेंगदाणे आपल्याला सर्वप्रथम कोरडे या प्रकारे वाटून घ्यायचे. त्यानंतर पेस्ट करण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि छान मस्त अशी एक फिरकी मारून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता वाटण येथे तयार झाल्यानंतर एक मोठा डिश घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम पाणी घालून घ्यायचं आणि येथे आपल्याला वांगे कट करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम देठाची बाजू कट करून घ्यायची. त्यानंतर वांग्याच्या येथे आपल्याला दोन फोडी करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मध्यभागातून दोन फोडी करून घेतल्यानंतर एका फोडीचे आपल्याला येथे चार फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपल्याला सर्व वांगे येथे कट करून झाल्यानंतर त्यामध्ये कीड वगैरे पाहून घ्यायचे आहेत आणि लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे वांग कट केल्यानंतर काळं पडत नाही. आता या पद्धतीने बाकीच्याही सर्व फोडी आपल्याला वांग्याच्या करून घ्यायच्या आहेत. आता येथे आपले सर्व वांगे छान अशी कट करून पाण्यामध्ये घालून घेतलं. या पद्धतीने तयारी झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये चार पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर आता हिरवं वाटण जे आपण सर्वप्रथम खोबऱ्याचं करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
हे पहा, या पद्धतीने मंद गॅसवर आपल्याला ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं परतले गेल्यानंतर यामध्ये एक चमचा हळद पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला पावडर घरी केलेला मी घालून यामध्ये मिक्स करून घेत आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो घातला तरी चालेल. त्यानंतर धुवून घेतलेल्या वांग्याच्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या. आता घातलेल्या वांग्याच्या फोडी आपल्याला तेलामध्ये छान मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. आता वांग हे झटपट मऊ होण्यासाठी यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळं वांग्याच्या फोडी छान झटपट अशा मऊ होतात आणि वांग खाताना अजिबात आळणी लागत नाही. म्हणून भाजीसाठीचं सर्व मीठ येथे मी एकत्रच घालून घेतलं आहे. हे पहा, सर्व छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. वांग्याच्या फोडी थोड्याशा मऊ पडल्या की त्यानंतर यामध्ये आता आपल्याला तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. हे वाटण घातल्यानंतर सुद्धा आपल्याला अर्धा मिनिटं छान परतून घ्यायचं, त्यामुळे तरी छान येते आणि चवही छान लागते. हे सर्व घालून झाल्यानंतर आता वांग्याची भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं. रस्सा आपल्याला कसा हवा आहे त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करून घ्यावे. आता पाणी ॲड करून झाल्यानंतर गॅस येथे आपल्याला मोठा करून घ्यायचा आणि एकदा मिक्स करून पाहायचं की रस्सा कसा झाला आहे. त्यानंतर एक मोठी उकळी काढून घ्यायची. मोठी उकळी आल्यानंतर पुन्हा आपल्याला येथे गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला ही भाजी सात मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून दिल्यामुळं वांग्याची भाजी झटपट अशी तयार होते. हे पहा, अतिशय सुंदर अशी आपली ही भाजी शिजत आलेली आहे. पुन्हा आता एकदा झाकण काढून वांग कसं शिजलं आहे आणि रस्सा कसा झालेला आहे ते चेक करायचं. हे पहा, अतिशय सुंदर अशी आपली भाजी येथे तयार झालेली आहे आणि वासही अतिशय सुंदर असा आलेला आहे. या पद्धतीने वांग्याची रस्सा भाजी आपण येथे तयार केली. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, खिचडी बरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर सुद्धा सर्व करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.